खूप छान असं अप्प्यांचं बेटर फुगलेलं आहे. मी त्याच्यात इनो किंवा सोडा काहीच टाकलेलं नाही आहे, तरीसुद्धा हे खूप छान असं फुगलेलं आहे. पावसाळ्यात कधी कधी अप्प्यांचं पीठ फुगत नाही, त्यासाठी आपण काय केलं पाहिजे मी ते आज व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
बघू शकता किती छान असं झालेलं आहे.
मी इथे तीन वाटी डाळा घेतलेल्या आहेत. मठ, मूग, मसुराची, हरभऱ्याची आणि उडीदाची अशा डाळा घेतलेल्या आहेत. ज्या डाळा तुम्हाला आवडतील त्या तुम्ही टाकू शकता.
त्या स्वच्छ तीन चार वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही. रेशनचे आहेत हे तांदूळ. दोन पावशर आणि एक अर्धा पावशर असे मी तांदूळ घेतलेले आहेत आणि ते चांगले पाकडून घेतले आणि आता ते मी तीन चार वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे.
इथे एक वाटी मी पोहे घेतलेले आहे. पोहे टाकल्यावर ते बेटर खूप छान असं फुगतं. सोडा किंवा इनो टाकायची गरज पडत नाही, त्यासाठी आपण पोहे वापरणार आहोत.
डाळा चांगल्या मिक्सरमध्ये दळून घेतलेल्या आहेत, बारीक अशा दळलेल्या आहेत, बघू शकता.
बघू शकता तुम्ही इथं छान असं बारीक दळलेलं आहे. थोडं जाड बारीकच दळायचं, कारण की ते बेटर चांगलं फुगलं पाहिजे आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे ते चांगलं फुगत नाही, त्याच्यासाठी आपण पोहे टाकलेले आहेत. तर बघू शकता हे असं जाड बारीक थोडंसं दळलेलं आहे आणि ते बारा तेरा तास असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे खूप छान असं फुगून जातं.
बघू शकता इथे किती छान असं बेटर फुगलेलं आहे. मी त्याच्यात ना सोडा टाकलेला आहे नाही विनो टाकलेला आहे, तरी पण किती छान असं वरपर्यंत फुगून आलेलं आहे. बघू शकता. हे बघा किती छान अशा फुगलेल्या आहेत. बघू शकता किती छान असं झालेलं आहे.